फायनली आपण पोहोचलो आहोत Devprayag संगमावर, ज्या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथीचा संगम होत आहे. मी तुम्हाला दाखवतो या साईडने कसं येते. तर हे आहे मित्रांनो चार धामची रक्षक Dharidevi माताच्या मंदिराची कमानी. या बाजूने आपल्याला जायचं आतमधील. मित्रांनो पाहू शकता रस्ता पूर्ण धसला इकडे. हे बघा, Rudraprayag मध्ये आम्ही आता केदारनाथच्या रस्त्याला आहोत. रस्ता पाहू शकता मित्रांनो, इकडे पूर्ण रस्ताच गेलाय. किती खतरनाक आणि किती रिस्की काम आहे इकडे पाहू शकता. शकता भुवन मच्छिंद्र आणि आपला शेखर भाऊ या पाहू शकता नदी. तर मित्रांनो पाऊस पण आलाय, क्लायमेट चेंज झालाय आणि पाहू शकता रस्ता किती छोटासा आहे. दोन गाड्या मोठ्या अशा जायला किती तकलीफ होते. पाहू शकता दोन मोठ्या गाड्या आल्यावर किती प्रॉब्लेम होतात. Good morning friends, good morning Haridwar. मी संदीप पाटील, Bhumiputra Vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो आपण चाललो आहोत दो धाम यात्रेला. कालचा एपिसोडमध्ये आपण पूर्ण हरिद्वार एक्सप्लोअर केला. आता आपण चाललो आहोत केदारनाथसाठी, जे आपण सीतापूरला स्टे करणार आहोत आणि आपले बस वगैरे आलेली आहे. आणि आता आपण बसचा सामान सगळं लोड करणार आहोत बसवर. तर पाहू शकता आपले सगळे भाई लोक आलेले आहेत. बॅग वगैरे सगळी सेटअप आता करू, ते पण तुम्हाला दाखवतो. हो, आमची गाडी आलेली आहे आपली आणि पाहू शकता आपले ड्रायव्हर आहेत सरदारजी. बॅग वगैरे वरती सेटअप चालले. मयूर त्यांना हेल्प करतो वरती आणि बाकीची पोरं आपली आराम के साथ बसले आतमध्ये. पाहू शकता रजत आहे इकडं, इकडं प्रतीक वगैरे बसलाय. तर मित्रांनो ही अशी आपली गाडी असणार आहे, पाहू शकता. गाडी ओके ओके ना? तर मित्रांनो बॅग वगैरे सेटअप करून घेतो आणि बसतो. मित्रांनो आता आमची गाडी वगैरे सेटअप झालेली आहे, फोटो वगैरे काढलेला आहे. नमः पार्वती पते हर हर महादेव, गणपती बाप्पा, केदार बाबा की हर हर. फायनली मित्रांनो आता आम्ही हरिद्वारवरून सीतापूरसाठी निघालो आहोत. सगळे आपली मंडळी बसले आहेत, पाठी पाहू शकता. सगळ्यांना आराम के साथ सीट भेटलेले आहेत. 17 सीटरची आपली बस आहे. बॅग वगैरे सगळं सेटअप झालेलं आहे आणि आता निघालो आहोत सीतापूरसाठी. ते मध्ये आपल्याला जेवढं बघण्यासाठी काय भेटेल तेवढं आपण बघणार आहोत. जसे Dharidevi, डबल सोनप्रयाग संगम, प्रयागमध्ये 2-3 प्रयाग असे आहेत की ते पाहण्यासाठी आहेत. साईट सीन वगैरे काय असेल ते मी तुम्हाला दाखवेन आणि रोडचा अपडेट पण या व्हिडिओमध्ये देत राहील. व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आता आम्ही हरिद्वारच्या बाहेर आलेलो आहेत पेट्रोल पंपावर. गाडी वगैरे पेट्रोल वगैरे भरून घेतो आणि यात्रा पास आमचे चेक होणार आहेत. ग्रीन पास होईल गाडीचा. तिथे पण थांबणार आहोत, चेकिंग वगैरे होईल तेव्हा ते पण सांगेन तुम्हाला. बघू आता कितीचा पेट्रोल बसतो ते आपल्या टाकीत. पैसे पे करायला लागतील आपल्याला आणि ड्रायव्हरला पण द्यायला लागतील थोडे. मित्रांनो, आता आम्ही ऋषिकेशच्या जवळ आहे, थोडा अंतरावर मागं आहोत आणि इकडं गंगा नदीचा पूल आहे, त्या ठिकाणी आम्ही थांबलो आहेत कारण पोलिसांनी ट्रॉफिक जाम केलेली आहे. राष्ट्रपती येणार आहेत देशाचे आपल्या, तर पूर्ण बॅरिगेटेड वगैरे लावलं आहे मागं आणि ट्रॉफिक करून ठेवलेली आहे. तर त्या साईडला पण पूर्ण थांबले पब्लिक सगळी. तर मित्रांनो, पाहू शकता राष्ट्रपतींच्या गाड्या इकडनं आलेल्या आहेत. आता ताफा पूर्ण आलेला आहे, भरपूर साऱ्या गाड्या आहेत. पाहू शकता किती पोलिसांच्या गाड्या आहेत. पाहू शकता इकडे ट्रॅफिक एवढी लागलेली, राष्ट्रपती आले होते म्हणून. मित्रांनो, पुढे काहीतरी रस्त्याचं काम चालू आहे किंवा Landslide वगैरे झालेले आहे, त्यामुळे थोडे ट्रॅफिक लागले. आता आम्ही आहोत ऋषिकेशच्या वरती आलो एक 5-6 किलोमीटर. इकडे ट्रॅफिक लागली आहे, पाठीमागे पण गाड्या थांबल्या आहेत, पाहू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो Devprayag संगमच्या थोडा मागे आहोत, 10 किलोमीटर. याला तीन धारा बोलतात.
गुरुसाई शुद्ध शाकाहारी ढाबा आहे मित्रांनो. या ठिकाणी आम्ही नाश्ता वगैरे केला. असं म्हणजे दाखवलं नाही, पराठे मॅगी वगैरे खाल्लं लागलं. पराठेमध्ये मस्त भाजी वगैरे भेटली आम्हाला खायला, दही वगैरे होती. तर थोडं पोरं फ्रेश व्हायला गेल्यात वॉशरूम विशरूमला. तर गाडी आपली लागलेलीच आहे, तर बसू लगेच. इथं 10 किलोमीटर Devprayag संगम आहे, ज्या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथीचा संगम होत आहे आणि गंगा नदी तयार होते. तर त्या ठिकाणी आपण आपल्याला स्पॉट दाखवायचे पोरांना आपल्या. तर भेटू तिकडे गेलो. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो Devprayag संगमावर, ज्या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथीचा संगम होऊन गंगा नदी तयार होते. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो संगमवर आहे. पोरं आपले येतात पाठी सगळी आणि ते थोड्या गाडी लावायला प्रॉब्लेम आहे, त्यामुळे गाडी आमची पाठीत लागले. तर आम्ही इकडे फोटोशूट वगैरे करू, व्हिडिओ वगैरे काढू आणि ड्रायव्हरला कॉल करून इकडेच बोलू. फायनली आपण पोहोचलो आहोत Devprayag संगमावर, ज्या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथीचा संगम होत आहे. मी तुम्हाला दाखवतो या साईडनी कसं येते. मित्रांनो हा इकडे थोडा गढूळ पाणी दिसते. ही आहे भागीरथी, जी गंगोत्रीवरून येते आणि ही एकदम गढूळ पाणी इकडनं मोठी नदी दिसते ती आहे अलकनंदा. आणि या बाजूने संगम पूर्ण होऊन पुढे होते गंगा मित्रांनो, पाहू शकता. आणि ते मंदिर मित्रांनो दिसतोय. आता मागेच एक 10 दिवसाच्या अगोदर रील्स बघितलेला, तो छोटा मंदिर आहे ना, तिथपर्यंत पाणी गेला होता. पाहू शकता हा दिसतोय छोटा मंदिर, याला पाणी लागलेला. आज तो Devprayag संगम, इथे 150 फूट पाणी वरती चढला होता मित्रांनो, एवढा पाऊस इकडे पडलेला. मित्रांनो पाहू शकता इकडे किती भूस्खलन झालंय. बहुत बऱ्याच रस्त्यामध्ये मित्रांनो Landslide वगैरे झाल्यात आणि असे काम वगैरे चालू आहेत गाड्याची, साफसफाई करतात रस्त्यांचं, पाहू शकता तुम्ही. तिथे JCB आणि डंपर लागला आहे. वा, पलीकडे एक JCB लागलाय.
फायनली मित्रांनो आपण धारदेवीच्या मंदिराच्या वरती पोहोचलो आहोत. इकडनं आपल्याला थोडा 500 मीटर खाली जायचं आहे. पाहू शकता आपल्या पाठीमागे धारदेवीचं जे एंट्री गेट आहे, दरवाजा आहे, तिकडे आपल्याला आहे आणि तिकडनं ट्रेकिंग करून खाली उतरायचं आहे. आपले मित्र सगळे आता गाडीत उतरले, थोडं फ्रेश वगैरे होत आहेत. बसमध्ये थोडंसं एक दोन जणांना प्रॉब्लेम पण झाला आहे, उलट्या वगैरे झाल्या, त्याला साफ तोंड वगैरे धुवले त्यांनी. आणि मंदिराचा परिसर पाहू शकता, हार नारळ वगैरे ते ओटी भराचं सामान वगैरे सगळं भेटतंय. मग दाखवतो धारदेवीची कमानीचा दरवाजाची कमानी आहे ना, ते दाखवतो. तर हे आहे मित्रांनो चार धामची रक्षक Dharidevi माताच्या मंदिराची कमानी. या बाजूने आपल्याला जायचं आतमधील. तर मित्रांनो खाली उतरल्यावर तुम्हाला असं एक छोटंसं मार्केट लागतो Dharideviचं. इथे पूर्ण सगळं सामान, प्रसादाचं सामान वगैरे भेटतंय, चुनरी वगैरे सगळं सामान भेटतंय इकडे.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय।
भरपूर सारी दुकानं आहेत इकडे मित्रांनो, सर्व सामान पूजेचं सामान सगळं भेटतं इकडे.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै शिकाराय नमः शिवाय तस्मै नकाराय नमः शिवाय। ॐ नमः
तर मित्रांनो या बाजूला चप्पल वगैरे घालायचा स्टँड आहे मोठा, पाहू शकता तुम्हाला इकडे चप्पल विप्पल घालायचे आहेत.
शिवाय।
तर या आहे मित्रांनो Dharidevi मंदिरात जाण्याचा प्रवेशद्वार. पूर्ण अलकनंदा नदीच्या वरती हा मंदिर बनवलेलं आहे मित्रांनो.
मंदाकिनी सलिलचंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार
हे बघ, याच्यावर मूर्ती आहे का मागं, त्याच्या मागं मूर्ती आहे, योजा आहे ना, त्याच्यावरच मूर्ती आहे मागच्या साईडला. पाहू शकता मित्रांनो भरपूर सारे श्रद्धालू आलेले आहेत आणि लाईनीत उभे राहिलेले आहेत.
तस्मै
दोन धाम चार धामसाठी जेवढी पब्लिक येते ना मित्रांनो, या ठिकाणी दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाहीयेत. पाहू शकता श्रद्धालूंची रांग लागलेली आहे. आपले मित्र पण तिकडे पुढे आहेत. आणि हे आहे अलकनंदा. आणि इकडे पाहू शकता अख्ख्या मंदिराच्या चारही भोवती ना पूर्ण असे घंटा टाकलेले आहेत. हे बघा, येडं झालं ते येडं, घंट्या वाजवतात, घंट्या किती येडं झाले. एक मिनिट, एक मिनिट. सो फायनली मित्रांनो धारदेवीचं दर्शन झालेलं आहे आमचं. आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, फोटोशूट वगैरे करू शकत नाही मोबाईलमध्ये घेऊन, कॅमेरा वगैरे काही अलाउड नाही आहे, लगेच मोबाईल वगैरे जप्त करतात, त्यामुळे आपण आतमध्ये व्हिडिओ बनवले नाही आहे. बाहेरचं मी तुम्हाला थोडंसं दाखवतो आणि थोडंसं महत्त्व पण सांगतो. Dharidevi माता या चार धामच्या रक्षक आहेत आणि या मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय तुम्ही चार धामचं पूर्ण प्रवास करू शकत नाही आहेत. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, ज्यावेळेस या अलकनंदा रिव्हरवर डॅम बनवायचा कार्यक्रम चालू होता त्यावेळेस या मंदिराचं स्थगित स्थलांतर केला होता, म्हणजे मूर्ती इकडनं काढून बाजूला ठेवली होती डॅमच्या प्रकल्पामुळे. आणि त्याच साली केदारनाथमध्ये एवढी मोठी आपदा आली होती का पूर्ण केदार घाटी वाहून गेली होती. इकडच्या लोकांचा मान्यता तेच आहे. पाहू शकता बाहेरचा मी तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो मंदिराचा. तर मित्रांनो हे आहे धारदेवीचं मंदिर, असं दिसतं इकडनं पाहू शकता. हे पूर्ण अलकनंदा नदीच्या वरती आहे, खाली पूर्ण पाहू शकता अलकनंदा नदी आहे आणि ते पिलर वगैरे लावून हा मंदिर पुन्हा स्थापित केला इकडं. हे आपली मंडळी. तर मित्रांनो हे आहे Dharidevi mandir. मित्रांनो पाहू शकता अलकनंदाच्या वरती त्याला पूर्ण बांधलेलं आहे त्या पिल्लरवरती.
सनातनाय यज्ञस्वरूपाय
आणि त्याच्याच बाजूला एक असा ब्रिज आहे, ते पूर्ण तारांच्या वरती आहे, खाली त्याला काहीच सपोर्ट नाही. मित्रांनो आम्ही आता धारदेवीवरून निघालोय आणि आमचा प्रवास पुन्हा एकदा चालू झाला आहे सीतापूरसाठी. आणि आता इकडनं आम्ही नॉनस्टॉप सीतापूरला जाणार आहोत. आपली मंडळी पाहू शकता सगळी मांग बसतात, आराम करतात. मित्रांनो पाहू शकता रस्ता पूर्ण धसला इकडे. हे बघा Rudraprayag मध्ये आम्ही आता केदारनाथच्या रस्त्याला आहोत. रस्ता पाहू शकता मित्रांनो, इकडे पूर्ण रस्ताच गेलाय. किती खतरनाक आणि किती रिस्की काम आहे इकडे पाहू शकता. पूर्ण रस्ता डायरेक्ट धसलाय.
इकडे आता रस्ता माती टाकून तो रस्ता बुजवलाय. बाकी इकडचा काचा तो डांबरीचा रस्ता होता ना, पूर्ण तो पण खाली गेलाय मित्रांनो, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो Rudraprayag च्या पुढं आणि इकडनं आता फाटा राहिलाय 30 किलोमीटर. आणि आता चहा प्यायला आम्ही धाब्यावर थांबलोय. नदीचा इकडं दृश्य आहे एक नंबर बघायला मित्रांनो, खूप स्पीडने इकडे नदी वाहते. आणि आपले मित्र पण पाहू शकता इकडे आनंद घेते नदीचा. रचित भाऊ आपला कसा क्लायमेट इकडचा भारी ना,
एक नंबर, एक नंबर, परफेक्ट टायमिंग. Kedarnath उत्तराखंडमध्ये येण्याचा परफेक्ट टायमिंग सप्टेंबर.
एक नंबर भारी होतं. सप्टेंबर एक नंबर. शकता भुवन मच्छिंद्र आणि आपला शेखर भाऊ. आणि ह्या पाहू शकता नदी कसलं भारी दिसतंय. तिथे मित्रांनो पाहू शकता तो एक झुला आहे पलीकडे जाण्यासाठी. हा पाहू शकता, हा तो झुला आहे ना, तो पलीकडे येण्या जाण्यासाठी त्याला रशीने घेतला जातोय. आपण पाहू शकता या ठिकाणी आपण चहा कॉफी प्यायला थांबलेलो आहे. भाऊ आहेत आपले, महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म झाला, गाव इकडचं आहे. 16 वर्षे त्यांनी मुंबईमध्ये ठाण्यामध्ये काढलेले आहेत. मराठी बोलतात आपल्याशी, भेटून एकदम मस्त मजा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो तुम्ही येत असाल तर पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतो कुठला नाव आहे ते. केदारनाथ रूटला हा हॉटेल आहे, पाहू शकता हॉटेल, या हॉटेलचं नाव बघू शकता रिव्हर व्ह्यू, कारण साईडलाच नदीच्या कडेलाच आहे. पाहू शकता या तुम्ही, दादा भेटेल तुम्हाला, त्यांच्याशी मराठी संवाद बिनधास्त साधा. तर मित्रांनो पाऊस पण आलाय, क्लायमेट चेंज झालाय आणि पाहू शकता रस्ता किती छोटासा आहे. दोन गाड्या मोठ्या अशा जायला किती तकलीफ होते. पाहू शकता दोन मोठ्या गाड्या आल्यावर किती प्रॉब्लेम होतात.
इधर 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 उधर खंबा है, खंबा उधर लग जाएगी
एक साईडला पहाड आहे आणि एक साईडला खाई आहे. पोलीसवाले थांबल्यात तिकडे, पाहू शकता. जेसीबी पण थांबला इथे, काहीतरी काम चालू आहे.
तर मित्रांनो, आता वाजल्यात 6 वाजून 30 मिनिट आलेत. रात्र झाली, कारण पहाडामध्ये जास्त लवकर रात्र होते. आणि रस्ता पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता एकदम कच्चा रस्ता आहे, पूर्ण रस्ता धसलेला आहे इकडं. पाऊस यंदा एवढा झाला आहे. आता आपण आहोत शेलसीमध्ये आणि ट्रॅफिक वगैरे थोडी लागली आहे. आणि रस्ता पाहू शकता आणि समोर पाहू शकता महाराष्ट्रामधली गाडी आहे मित्रांनो. आणि आपल्या इकडची माणसं असे आगाऊगिरी करतात. सनसेट मधून बाहेर निघलेला तो आणि व्हिडिओ व्हिडिओ बनवत बसलेला. वरून तर पहाडामधून एखादा दगड लागला डोक्यात तर डायरेक्ट गेले असतं. MH 09 passing आहे. फायनली मित्रांनो, आम्ही Rampur ला स्टे केला आहे, कारण पुढं भरपूर ट्रॅफिक लागलेली आणि सीतापूरला आमचं जे रूम बुक होते तिकडे नाही गेलो, इकडेच आम्ही स्टे केला. आणि आमचे रूम पाहू शकता, रूम पण इथे आहेत, रूम दाखवतो मला. आणि मित्रांनो, व्हिडिओ मी इथेच एंड करतो, कारण आता रात्र झाले, झोपतो आणि सकाळी 3 वाजता उठून मला उठायचं आहे केदारनाथ बाबाच्या ट्रॅकसाठी. तर रूमचं तुम्हाला दाखवतो, सगळं सामान पसरवलेलं आम्ही, कपडे बिपडे टाकलेत सुकत, कारण पावसात भिजलेले थोडे. तर मित्रांनो पाहू शकता, हे आपल्याला बेड आहे तसे पाहू शकता, कपडे बिपडे टाकले वालत परही. एक जण झोपलाय, अजून 4 जण 5 जण आम्ही जागे आहो. तर या रूम आम्हाला मित्रांनो पडल्या पर 3 रूम 3000ला पडल्यात. समोर वॉशरूम पण आहे, गिजर विजर आहे त्याच्यात, खुर्च्या वगैरे आहेत, टेबल बिबल बांधला आहे, इकडे कपडे बिपडे टाकले. आम्हाला पप्पानच पण भेटल्यान रस्त्यात.